प्रथमतः या ठिकाणी सर्वांना नमस्कार. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिरकांडमळा, जळवाडी, गायकवाड वस्ती, तुकाईमळा, येणारे मळा यांची जी क्षेत्रभेट आहे ती चांदबीबी महल आणि टँक म्युझियम पाहण्यासाठी गेली होती. त्याची क्षणचित्रे आपण पाहूया. पहा, हा जो महल आहे हा सम्राज्ञी चांदबीबी हिच्या स्मरणार्थ बांधण्यात आल्याचे मानले जाते. काही इतिहासकारांच्या मते हे तिचे स्मारक आहे असे देखील म्हटलं जातं. षटकोनी आकाराची रचना, भव्य घुमट, सुबक नक्षीकाम हे त्याचे मुख्य आकर्षण. षटकोनी आकारामुळे तो दुरून उठून दिसतो. मध्यभागी उंच घुमट असून कोपऱ्यांना छोटे छोटे घुमट आहेत. आतील भागात हवा खेळती राहील अशी रचना देखील केलेली आहे. चांदबीबी ही एक पराक्रमी, शूर आणि कुशल प्रशासिका होती. ती अहमदनगर निजामशाही सुलतानाची संरक्षिका म्हणून ओळखली जाते. तिने मुघलाविरुद्ध अहमदनगरचा म्हणजेच आत्ताच्या अहिल्यानगरचा बचाव केला. तिच्या स्मरणार्थ बांधलेले हे स्मारक आज चांदबीबी महाल म्हणून ओळखले जाते आणि तो महाल पाहण्यासाठी आम्ही सर्वजण गेलो होतो. पहा, वातावरण अत्यंत पावसाचं वातावरण असल्यामुळे आम्हाला हवा तेवढा आनंद त्या ठिकाणी घेता आला नाही, परंतु आम्ही सर्व विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी हा महल व्यवस्थित दाखवला. महाल पाहिल्यानंतर विद्यार्थी खूप थकले होते, त्यांना भूक लागली होती आणि त्यामुळे आम्ही नियोजन केलं होतं चाफेचं उत्कृष्ट आणि स्वादिष्ट असं फरसाण, त्याची भेळ आम्ही सर्वांनी तयार केली. कांदा, लिंबू, त्याचबरोबर टोमॅटो चिरून सर्वांनी त्या सहकार्य केलं. त्यामध्ये झरेकर सर असतील, पवार सर असतील, वाघ सर असतील, त्याचबरोबर More sir, Bhosale madam, Nimse sir, तसेच तोडमल सर या सर्वांच्या सहकार्याने व्यवस्थित भेळ तयार केली. सर्व विद्यार्थ्यांना भरपेट असा नाश्ता देण्यात आला. त्यानंतर आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो. आता आम्हाला जायचं होतं टँक म्युझियम पाहण्यासाठी. टँक म्युझियम हा त्यापासून जवळजवळ सात ते आठ किलोमीटर एम I R सीमध्ये अस आहे आणि त्या पाहण्यासाठी सर्वजण निघणार होते. त्या अगोदर असणारं जे स्वादिष्ट असं जे कणीस होतं त्या कणसावरती सर्व विद्यार्थ्यांनी ताव मारला. अतिशय सुंदर मसाला आणि तिखट लावून ते कणीस सर्व विद्यार्थ्यांनी खाल्लं आणि मग आम्ही एम I R सीमधील ते टँक म्युझियम आहे ते टँक म्युझियम पाहण्यासाठी रवाना झालो. पहा, हे आशियाई खंडातील एकमेव असणारं फर्स्ट टँक म्युझियम आम्ही त्या ठिकाणी पाहिलं. त्याची माहिती त्यातील अधिकारी यांनी आम्हाला सांगितली.
तुम्ही बघायला आले तर हे एशिया खंडातला पहिला रणगाडा संग्रहालय आहे. हे संग्रहालयाच्या आत पन्नास पन्नास आर्मड कार आणि रणगाडे आहेत. कार म्हणजे ज्याच्या खाली फक्त चाक आहे त्याला म्हणतात आर्मड कार, आणि ज्याच्या चाकावर बेल्ट असेल, पटका असेल, चेन असेल, हे सगळे रणगाडे. तर हे संग्रहालयामध्ये नऊ वेगळे वेगळे देशांचे रणगाडे आहेत, ज्याच्यामध्ये अमेरिका, रशिया, फ्रान्स. आपका तिकीट ले लो सर.
America, Russia, France, German, Canada, Czechoslovakia, Poland, Britain, Japan आणि आपल्या भारता देशाचा रणगाडा ज्याचं नाव आहे वैजयंता. ध्वज आहे ना यांचा. आणि रणगाडा काय आहे? रणगाडा हे लढाई करणारी मशीन आहे. लढण्यासाठी वॉर मध्ये त्याला वापर केला जातो. ह्याचे तीन भाग असतात. जे वरचा भाग आहे त्याला म्हणतात तोफ, ज्याच्यावर गन लावलेली असते, बंदूक. हे तीनशे साठ डिग्री सगळीकडे फिरू शकते, सगळीकडे मारा करू शकते. जे मधला भाग असतात, जसं आपला हे मधला भाग शरीराचा आहे, त्याला म्हणतात हल. आणि खाली जे असतात त्याला चाक आणि त्याच्यावर बेल्ट, पट्टा असतात. प्रत्येक रणगाड्यामध्ये तीन किंवा चार माणसं असतात. एक टँक रणगाडा चालवणारा, त्याला म्हणतात ड्रायव्हर. प्रत्येक गाडीला ड्रायव्हर असतो ना, तसं रणगाड्याला पण एक ड्रायव्हर असतो, ते फक्त चालवायचा काम करतो. एक असतो टँक कमांडर, ते रणगाड्याला आदेश देतो, थांबायचा आहे, गोळा मारायचा आहे, काय करायचं आहे. जसं शाळेमध्ये प्रिन्सिपल असतात, तुमचे शिक्षक असतात, त्याला म्हणतात टँक कमांडर. तिसरा असतं ऑपरेटर, जे दुसरे दुसऱ्या सोबत ते संदेश पास करणार, संदेश वाहणार. आणि चौथा असता मदत करणारा हेल्पर आणि लोडर. तीन किंवा चार माणसं असतात प्रत्येक रणगाड्यामध्ये. समजलं? आत गेल्यावर कुठल्याही रणगाड्यावरती चढायचं नाही, बंदी आहे, नाहीतर अजून तीनशे रुपयाचा तिकीट फाडला जाईल शिक्षा म्हणून. वरती चढायचा नाही. तुमच्यासोबत शिक्षक आहे, रणगाड्याच्या समोर हॉलमध्ये आत तिथं उभा राहून फोटोग्राफ तुम्ही काढू शकता. फोटोग्राफ काढायची परमिशन आहे. समजलं? भूक लागली असेल तर तुम्ही इथं बाहेर येऊन तिकडे शेडमध्ये बसून तुम्ही खाऊ शकता. आणि पाऊस वगैरे आला तर ते हॉलमध्ये आत तुम्ही थांबायचा, पावसात भिजायचं नाही. समजलं? हा, आता शाळेप्रमाणे तुम्ही तुमच्या मुलं.
म्युझियमविषयी थोडक्यात माहिती ऐकल्यानंतर आम्ही आता म्युझियम पाहण्यासाठी निघालो. पहा, झरेकर सर असतील, भोसले मॅडम असतील, तोडमल सर असतील यांच्या मार्गदर्शनाखाली व्यवस्थित आम्ही रांगेमध्ये सर्वजण त्या ठिकाणी टँक म्युझियम पाहण्यासाठी आतमध्ये आले. पहा पहा सर्व विद्यार्थी जवळजवळ तीन चार शाळेचे, चार पाच शाळेचे विद्यार्थी हे सर्व सर्व विद्यार्थ्यांमध्ये एक समाधान आणि एक आनंद आणि एक आत्मविश्वास दिसून येत होता की त्यांना आता टँक पाहायचे होते आणि टँक कसा असतो आणि सैन्य दलामध्ये टँकचं किती महत्त्व असतं हे देखील त्यांना अधोरेखित झालं होतं. पहा, काकडे सर, त्याचबरोबर Pawar sir, Wagh sir, Todmal sir हे विद्यार्थ्यांना घेऊन पहा आता हा एक हॉल आहे आणि या हॉलमध्ये जे आपल्या लढाया झाल्या, या लढायामधील ज्या शूरवीरांनी आपलं प्राणार्पण दिलं, त्याचबरोबर आपलं चांगलं योगदान दिलं, अशा सर्वांचे फोटो, त्याचबरोबर अर्जुन रणगाडा असेल, तसेच ज्या शूरवीरांना त्या ठिकाणी सन्मान झाला त्यांचा, त्यांना वीरचक्र असेल, परमवीर चक्र असेल, महावीर चक्र मिळालं, असे सर्वांचे त्या ठिकाणी नावं आणि फोटो विद्यार्थ्यांनी पाहिला. त्यातून विद्यार्थ्यांना देखील प्रेरणा मिळाली, कारण की भारताचे पुढील जे भावी सैनिक आहेत या भावी सैनिकांना सैन्यामध्ये जर आपण शौर्य पद गाजवलं तर कशा पद्धतीचे पुरस्कार मिळतात आणि आपला कसा मानसन्मान होतो याची माहिती विद्यार्थ्यांना मिळाली. पार त्याचबरोबर विद्यार्थ्यांनी संपूर्ण हॉलमधील जी माहिती आहे ती माहिती व्यवस्थित पाहिली, निहाळली आणि यातून त्यांना नक्कीच भविष्यासाठी प्रेरणा मिळणार आहे. कारण की भविष्यामध्ये सैन्य दलामध्ये भरती होण्यासाठी त्यांना एक प्रेरणादायी अनुभव या ठिकाणी मिळाला. पहा, अर्जुन रंगाडा, या अर्जुन रंगाड्याची जे प्रत्येक पार्ट आहे त्याच्यामध्ये काय काय आहे हे देखील विद्यार्थी सांगत होते. म्हणजेच विद्यार्थ्यांना एक देशाविषयी आणि देशातील जे शस्त्रास्त्र आहेत त्या शस्त्रास्त्राविषयी एक चांगलं ज्ञान ज्ञान त्या ठिकाणी या क्षेत्रभेटीतून मिळालं. पहा, जे रंगाडे आहेत, ज्या रंगाड्यांनी पहिलं महायुद्ध असेल, दुसरे महायुद्ध असेल, याच्यामध्ये शौर्य गाजवलं अशी रंगाडे आणि त्या रंगाड्यांसोबत त्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी फोटो काढली. शिरकांडमळा शाळेचे मोरे सर आणि भोसले मॅडम यांचे हे जे विद्यार्थी आहेत त्यांचे आपण फोटो या ठिकाणी पाहत आहोत. त्याचबरोबर पहा, वाघ सर आणि पवार सर यांनी देखील रंगाडे यांची जी माहिती आहे ती आणि त्याचबरोबर जे काही आपले युद्ध झाले त्या युद्धामध्ये पाकिस्तानबरोबर असेल, चीनबरोबरचं असेल युद्ध, त्या युद्धामध्ये ज्या शूरवीरांनी आपलं पराक्रम गाजवला अशा शूरवीरांचे त्या ठिकाणी त्यांना सन्मान करून परमवीर चक्र असेल, वीरचक्र असेल, महावीर चक्र असेल, हे म्हणजे सैन्य दलातील सर्वोच्च पुरस्कार असणारा परमवीर चक्र आणि हा परमवीर चक्र कोणाकोणाला प्रदान झालेला आहे त्यांचे फोटो, त्याचबरोबर त्यांनी कोणत्या कशा पद्धतीने आपलं शौर्य गाजवलं याची देखील माहिती विद्यार्थ्यांना देण्यात आली. विद्यार्थ्यांमध्ये एक आनंद, उत्साह आणि एक आत्मविश्वास दिसत होता, कारण की आपल्याला देखील पुढं जाऊन सैन्य दलामध्ये जर भरती व्हायचं असेल आणि जर आपण शौर्य गाजवलं तर नक्कीच आपण देखील त्याच पद्धतीने पुरस्कार मिळवू शकतो याचं ज्ञान त्या विद्यार्थ्यांना झालं होतं आणि एक देशाविषयी एक देशभक्ती त्या ठिकाणी निर्माण झाली. पहा, आता हे रंगाड्यामधून विद्यार्थी कशा पद्धतीने जात आहेत, विद्यार्थ्यांबरोबर देखील फोटो काढण्यात आले. पवार सरांनी विद्यार्थ्यांना संपूर्ण मार्गदर्शन त्या ठिकाणी केलं. म्हणजे क्षेत्रभेटीचं नियोजन फक्त विद्यार्थ्यांचा ज्ञानात्मक विकास नाही तर बौद्धिक, भावनिक आणि शारीरिक, त्याचबरोबर क्रियात्मक विकास होणं हे देखील महत्त्वाचं आहे. म्हणजे हँड हर्ट आणि हँड हर्ट आणि हेड या सर्वांचा विकास म्हणजे सर्वांगीण शिक्षण. या सर्वांगीण शिक्षणाच्या दृष्टीने विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणचा जो परिसर आहे तो परिसर संपूर्ण निहाळला. त्यामध्ये त्यांनी त्या ठिकाणी पहा म्हणजे सस्यांचं देखील वावर त्या ठिकाणी होता. म्हणजे एका याच्यामध्ये ससे जे आहेत ते विद्यार्थ्यांनी देखील पाहिले. त्याचबरोबर गार्डनमध्ये आनंद लुटला. झोका असेल, घसरगुंडी असेल यासारखे खेळांचा आनंद विद्यार्थ्यांनी चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी लुटलेला आहे. पहा, विद्यार्थी एक आनंद त्यांच्या चेहऱ्यावरती दिसून येत होता, कारण की आपण एवढं चांगल्या पद्धतीचं हे टँक म्युझियम पाहिलेलं आहे आणि टँक टँकविषयी संपूर्ण माहिती त्या विद्यार्थ्यांना झालेली होती. म्हणजे प्राथमिकच म्हणावे लागेल की संपूर्ण जरी नसेल तरी पण प्राथमिक माहिती या विद्यार्थ्यांना मिळाली. त्याच्यामुळं त्यांच्यामधील एक उत्साह आणि देशप्रेम जागृत होण्यासाठी ही जी क्षेत्रभेट आहे ती नक्कीच फलदायी होईल, यात कुठलीही शंका नाही.